गुजरात बस व कारची टक्कर, अकरा वर्षीय मुलीचा दुर्दैवी मृत्यू. सविस्तर वृत्त असे की गुजरात राज्य परिवहन महामंडळाची बस क्रमांक जी जे अठरा झेड सत्त्याण्णव दहा बस विसरवाडीकडून सागळी फाट्याजवळ समोरून येणारी कार क्रमांक जी जे शून्य पाच जे एफ शून्य तीन अठरा ही बसला धडकल्याने यात लहान चिमुकलीचा म्हणजेच मानसी राजेंद्र पाटील वय अकरा वर्ष, राहणार जैतोबानगर, गोंदूर रोड, वाडीभोकर, जिल्हा धुळे हिचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तर शैला रवींद्र जाधव, रवींद्र रमेश जाधव, राहणार जय गायत्री नगर, नवागाम, सुरत हे जखमी झाले होते. घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे पथक दाखल होऊन जखमींना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. सदर घटनेचा तपास विसरवाडी पोलीस करीत आहेत. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, बेलवर क्लिक करून नवनवीन ताजे अपडेट बघत रहा. जयेश वाणी, विसरवाडी प्रतिनिधी, विसरवाडी.